श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं, गुरुभक्तांचं आणि सर्व सज्जनांचं Chetana Pravah यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंनी, दादांनी आपल्याला प्रश्न केलेले आहेत की गुरु कसा करायचा किंवा गुरु करण्याची विधी काय आहे किंवा आणखीन असे भरपूर काही प्रश्न आलेले आहेत. तर त्यापैकी जे सर्वसाधारण प्रश्न होते ते प्रश्न आपण आज स्वामी मी काय करू या सिरीजमध्ये घेतलेले आहेत. बाकी जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते प्रश्न आपण गुरूंच्या बद्दल एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहोत, त्या व्हिडिओमध्ये ते सर्व प्रश्न घेतलेले आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना माझी एक छोटीशी विनंती आहे, ते म्हणजे आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त याला शेअर करा. चला तर मग वळूया स्वामी मी काय करू या सिरीजच्या आजच्या भागाकडे. श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी मी काय करू या सिरीजमध्ये आपण सर्वसाधारण प्रश्न जे होते ते मी आता याच्यात घेतलेले आहेत, कारण गुरूंच्या बद्दल भरपूर प्रश्न आपल्याला आलेले आहेत. त्यामधील निवडक प्रश्न म्हणजे सर्वसाधारण प्रश्न घेतले आणि बाकी जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत ते मी आपलं जे गुरूंसाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत त्यामध्ये घेतलेले आहेत. तो व्हिडिओही आपण आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड करू. तर पहिला प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, सध्या एक प्रसिद्ध महाराज आहेत, ते कथा सांगतात, अनेक गोष्टींसाठी विविध मंत्र सांगतात, विविध उपाय सांगतात, लाखो लोक त्यांची कथा ऐकतात. मी त्यांना गुरु बनवू का? सायली देशमुख यांच्यासाठी काय मार्गदर्शन करा?
सर्वप्रथम आपल्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपण सर्वजण आनंदात असाल अशी अपेक्षा करतो. आणि आजचा जो प्रश्न विचारलेला आहे, गुरु बनवू का म्हणून जे त्यांनी विचारलेलं आहे, तर त्याच्यावरती एक मला असं सांगायचं आहे की तुम्ही लोक ज्या ठिकाणी जात आहेत, ज्या ठिकाणी गर्दी जमत आहे, ज्या ठिकाणी खूप लोक एकत्रित येत आहेत, त्या गर्दीकडे पाहून जर तुम्ही कोणाला गुरु बनवत असाल तर ती गर्दी एका दिवशी नाहीशी जर झाली तर तुमच्या श्रद्धेचं काय होणार त्या ठिकाणी, तुमच्या आस्थेचं काय होणार त्या ठिकाणी, किंवा तुम्ही जे शिष्यत्व घेतलेलं आहे त्याचं काय होणार त्या ठिकाणी. तर ह्या सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळं सर्वात प्रथम गर्दीकडे न पाहता, कुठल्याही दिखाव्याकडे न पाहता किंवा कुठल्याही झगमगाटीकडे न पाहता आपल्याला शास्त्रानुसार गुरु करून घ्यायचे. शास्त्रामध्ये गुरु कसे असायला पाहिजे, गुरु कसे असतात, ढोंगी गुरु कसे असतात आणि खऱ्या गुरुचे लक्षणं काय असतात, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ संत कसे असतात, ह्या सर्व गोष्टीचं अत्यंत बारकाईनं वर्णन आपल्या शास्त्रामध्ये आहे. गुरु करून घेण्याच्या अगोदर शास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे त्यानुसार आपल्याला त्या गुरुची पारख करून मग आपल्याला गुरु करून घ्यायचे असं सांगितलेलं आहे. पाणी पियो छान के गुरु करो जान. तर याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घ्या अगोदर. आणि शास्त्रामध्ये गुरूंचं जे काय सांगितलेलं आहे, कसे गुरु करून घ्यायचे, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ गुरु काय असतात, खऱ्या गुरूंची लक्षणं काय असतात, खरे गुरु जे असतात ते आपल्या जीवनामध्ये कसे सहाय्यक ठरत असतात, आपल्याला आपल्या साधनेच्या मार्गामध्ये आपल्याला कशा रीतीने सहाय्य करतात, ह्या सर्व गोष्टीची चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. तो व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती लवकरच येईल. तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा, मग त्यानुसार तुम्हाला ठरवायचं आहे की गुरु कोणाला बनवायचं आपलं. पण स्वामी भक्त आहोत, आपल्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये अध्याय 16वा 16व्या अध्यायामध्ये 50, 51, 52 या श्लोकामध्ये आपल्याला गुरूंचं सांगितलेलं आहे. बहुत गुरु आस्ती जगी नाना मंत्र उपदेशिती द्रव्यप्राप्तीस्तव निश्चिती ढोंग माजविती बहुत, असं सांगितलेलं आहे. तुम्ही 50, 51, 52 ह्या जर ओव्या बघितल्या तर तुम्हाला गुरु कसे असावेत किंवा कसे असतात आणि ढोंगी गुरु कसे असतात ते आपल्या लक्षात येत. तर सध्या काय आहे, असे लोक खूप वाढलेले आहेत अध्यात्मामध्ये, अध्यात्माच्या मार्गावरती, धर्माच्या मार्गावरती असे ढोंगे पाखंडी लोक खूप झालेले आहेत. अशा लोकांना नेताद्वारे किंवा सत्तेद्वारे पोचलं जातं आणि हे लोक काय करतात, समाजामध्ये फिरून लोकांना एकत्रित करतात धर्माच्या अध्यात्माच्या नावाखाली आणि एक वोटिंग बँक बनवली जाते आणि मग ते आपल्या भक्तांना तिकडे डायव्हर्ट करतात. असा सगळा प्रकार असतो. त्या लोकांकडून यांचं पोषण होतं, यांच्याकडून त्यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात आणि मग ही जी गर्दी असते किंवा असं काही जे काही असतं हे सगळं तयार केलं जाते. त्या पद्धतीने त्या व्यक्तीला उभं करून, त्या पद्धतीने त्या व्यक्तीचा प्रचार प्रसार करून, त्या पद्धतीने त्याची पब्लिसिटी करून हे सगळं उभं केलं जातं. बऱ्याच अध्यात्मातल्या चांगल्या चांगल्या व्यक्तींचे हात राजकारणी व्यक्तीशी जुळलेले आहेत. तर ह्या सर्व गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. तर ताईंनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यामध्ये अशा गुरुपासून आपल्याला दूर राहायचं आणि आपल्याला श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ ब्रह्मज्ञानी संत, आत्मज्ञानी संतांचा शोध घ्यायचा. आणि तुम्हाला जर भेटत नसतील तर तेवढ्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो की स्वामींची शरण घ्या, स्वामींना गुरु बनवा आणि साधना उपासना सुरू करा. जर स्वामींना वाटलं की तुम्हाला हयात गुरुची आवश्यकता आहे तर ते तुम्हाला योग्य सद्गुरूपर्यंत पोहोचवतील. मग त्या ठिकाणी गर्दी असेल का नाही सांगता येत नाही, पण ते सद्गुरू तुमच्यासाठी श्रेष्ठ असतील, योग्य असतील. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. तर तुम्ही स्वामींना गुरु मानून उपासना सुरू करू शकता. तर ताईंना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही ज्यांना गुरु करून घेत आहात त्यांना अगोदर शास्त्रानुसार पारखा. जर पारखू शकत नसाल तर उत्तम सर्वश्रेष्ठ मार्ग म्हणजे स्वामींना गुरु मानणं आणि आपली साधना उपासना सुरू करणं. स्वामी तुम्हाला योग्य ठिकाणी पोहोचवतील.
तर पुढील प्रश्न आपल्याला आता आलेला आहे, स्वामींना गुरु बनवण्यासाठी विधी सांगा असं ताईंनी विचारलेलं आहे. माझ्या मैत्रिणीने तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्वामींना गुरु बनवून साधना सुरू केली आहे, तर तिला खूप लाभ होत आहे. तिच्या घरातील अशांती, भांडणे, ताणतणाव कमी होत आहेत. जीवनात सुख, शांती, आनंद, समाधान येत आहे. पण तुम्ही तो विधी सांगू नका असे सांगितले असल्यामुळे ती मला स्वामींना गुरु बनवण्याची विधी सांगत नाही. तर प्लीज दादा मला ती विधी सांगा असं ताईंनी विचारलेलं आहे. कल्पना मोरे पंढरपूरवरून या ताईंचा मेसेज आपल्याला आला होता आणि यांनी टेलिग्रामला विचारला होता प्रश्न.
तर ज्या ताईने हा प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला हा विधी जाणून घेण्यासाठी आपली मेंबरशिप जॉईन करावी लागेल आणि मेंबरशिपमध्ये लवकरच वेळ जर भेटला तर आपण व्हिडिओसुद्धा बनवू.
किंवा एखादी पोस्ट करून त्याच्यावरती आपण त्या ठिकाणी सविस्तर पूर्ण विधी सांगू.
वेळेअभावी आपण व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळं थोडं अडचण
अडचण येत आहे. आणि ज्या ताईंनी त्यांना सांगितलेलं आहे की खूप फायदा होत आहे आम्हाला, तर त्या ताईंचं सुद्धा कौतुक आहे आणि त्यांचे खूप आभारसुद्धा आहेत. कारण त्यांना जो विधी आपण सांगितलेला होता तो विधी त्या नियमाप्रमाणे, शास्त्र नियमाप्रमाणे ते सांगितलं नाही कोणालाही त्यांनी. अन्यथा असेही लोक असतात की एखादी गोष्ट आपण त्यांना सांगितली की ते 10 लोकांना शेअर करतात पुढं. तर अशामुळं साधना सफल होत नाही. त्यांनी सर्व शास्त्राचे नियम आणि मंत्र साधनेचे नियम, गुरुपरंपरेचे जे काही नियम असतात ते सांभाळून साधना करत आहेत, त्यामुळे त्यांना लाभ होत आहे. तर त्या ताईंचे खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी साधना अशीच चालू ठेवावी, उपासना अशीच चालू ठेवावी आणि स्वामींच्या शक्तीचा, स्वामींच्या कृपेचा पूर्ण लाभ घ्यावा ही सदिच्छा.
नियमाचं पालन जर शास्त्रानुसार नाही केलं तर त्या गोष्टीचा लाभ आपल्याला होत.
लाभ होत नाही, अजिबात लाभ होत.
पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, मी महादेवाची उपासना साधना करतो, माझा कोणत्याही संतावर अजिबात विश्वास नाही, पण तुमचे व्हिडिओ पाहिल्यापासून माझ्या मनात स्वामीबद्दल श्रद्धा, भक्ती निर्माण झाली आहे. आजपर्यंत स्वामीविषयी मी खूप काही ऐकले होते आणि खूप व्हिडिओ पाहिले आहेत, पण त्यांच्याबद्दल मला कधीच काही वाटलं नाही. पण गेल्या काही दिवसापासून तुमचे व्हिडिओ पाहताना माझ्या मनात स्वामीबद्दल श्रद्धा निर्माण झाली आहे. तर स्वामींना गुरु करून घेणं आवश्यक आहे का? का मी त्यांना फक्त गुरु मानून साधना करू शकतो, ते सांगा. प्रदीप सोनवणे नाशिकवरून या दादांनी आपल्याला हा प्रश्न पाठवलेला आहे.
ज्या दादाने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे ते भगवान शंकराची पूजा करतात, उपासना करतात, साधना करतात. अत्यंत सुंदर गोष्ट आहे. नामदेव साक्षात विठ्ठलाशी बोलायचे पांडुरंगाबरोबर. आणि शेवटी एक अशी स्थिती आली की त्यांची परीक्षा घेतली सर्व संत मंडळींनी. एकदा सर्व संतांमध्ये ते गेलेले असताना गोरोबा काकाने त्यांच्या डोक्यावरती थापटणं मारलं होतं आणि त्यावेळेस गोरोबा काका त्यांना म्हणाले की हे मडकं अजून कच्चं आहे. तर त्यावेळेस नामदेव महाराज विठ्ठलाकडे जाऊन तक्रार करतात की मी एवढा मोठा भक्त आहे, साक्षात भगवान पांडुरंग कुणाशी बोलायचं नाही, ते नामदेवाशी बोलायचे. म्हणजे नामदेवाची भक्ती किती श्रेष्ठ असेल. तर नामदेवाशी विठ्ठल बोलायचे साक्षात. नामदेव त्यांना म्हणाले की मी साक्षात तुझ्याबरोबर बोलतो पांडुरंगा, माझं दररोज तुझ्याबरोबर बोलणं होते, माझ्यासारखा दुसरा तुझा भक्त कुणीच होऊ शकत नाही किंवा नाही सुद्धा कुणी. तू कुणालाच भेटत नाहीस, मला भेटतोस, कारण मी त्या योग्य भक्त आहे तुझं. त्यावेळेस पांडुरंगाने विठ्ठलाने त्यांना सांगितलं की नामा, तुला आता गुरु करून घेण्याची गरज आहे. गुरु करून घेतलंस की तुझं पुढचं काम पूर्ण होऊन जाईल. त्यावेळेस नामदेव म्हणाले की मला काय गुरु करून घेण्याची गरज, साक्षात गुरु काय करणार आहेत, भगवंतापर्यंतच पोहोचवणार आहेत. मग आता मला भगवंत साक्षात भेटलेला आहे तर मला गुरुची काय आवश्यकता आहे परत. तर ही गोष्ट साक्षात कोण सांगते त्यांना?
साक्षात पांडुरंग परमात्मा भगवंत त्यांना सांगतात की तुला गुरु करून घेण्याची गरज आहे, तू आता गुरु करून.
बरोबर आहे. या गोष्टीतून हे समजून येतंय की भगवंतापेक्षाही मोठं स्थान
गुरूंचं आहे. संत कबीरदासजी महाराज काय म्हणतात, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय, बलिहारी उस गुरुदेव की जिन गोविंद दियो दिखाय. म्हणजे भगवंताचं खरं स्वरूप काय आहे हे दाखवणारे कोण आहेत?
हे दाखवणार
ते गुरु आहेत. तर त्यासाठी गुरूंची आवश्यकता आहे. तुम्ही महादेवाची भक्ती करत करत साक्षात महादेवांना बोलायला जरी सुरुवात केलं तर त्यावेळेस तुम्हाला महादेव हेच सांगणार आहे की तुला परत गुरु करून घेण्यासाठी रिटर्न मागं जावं लागणार. त्यासाठी साधनेच्या मार्गावरती पहिलं पाऊल टाकताना पहिल्यांदा गुरु करून घेणं गरजेचं आहे आणि तिथून मग पुढचा प्रवास सुरू होतो. आपल्या सनातन धर्मामध्ये, सनातन संस्कृतीमध्ये गुरु शिष्य परंपरेला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण समजून घेऊन गुरु करून घेणं गरजेचं आहे. गुरुशिवाय आपलं कल्याण होत नाही, कारण गुरुकृपा ही केवलम शिष्यस्य परममंगलम असं सांगितलेलं आहे. त्यामुळं गुरु करून घेणं अति आवश्यक आहे. तर याच्यामध्ये त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे की स्वामींना गुरु करून घेणं आवश्यकच आहे, की स्वामींना फक्त मी मनातून गुरु मानून साधना करू शकतो, असे जे त्यांनी विचारलेलं आहे. तर याच्यामध्ये असं आहे की वडिलांची प्रॉपर्टी आहे ती माझी आहे असं समजून जर तुम्ही राहू शकत असाल आयुष्यभर तर अतिशय चांगली गोष्ट आहे. सातबाऱ्यावरती किंवा कागदपत्रावरती तुमचं नाव जोडण्याची काही गरज नाही. आणि तुम्हाला खरोखर त्याचं मालक जर बनायचं असेल तर तुम्हाला करावं लागते ती प्रक्रिया. अगदी त्याचप्रमाणे गुरु बनवण्याचा जो शास्त्रोक्त विधी आहे तो विधी पूर्ण करून त्याच्यामध्ये काही संकल्प असतात, ते संकल्प करून त्यावेळेस तुम्हाला गुरुमंत्र घ्यावा लागतो, गुरुमंत्राची सिद्धी करावी लागते. ज्या माळेवरती तुम्ही साधना करणार आहात त्या माळेची शुद्धी करावी लागते, प्राणप्रतिष्ठा करावी लागते. हा सर्व शास्त्रोक्त विधी आहे. हा सर्व विधी करून तुम्ही ज्यावेळेस साधनेला सुरुवात करता त्यावेळेस ती साधना तुम्हाला तात्काळ फलदायी ठरते. तुम्ही जर आपल्या मनाने काहीही करत सुटलात तर कुठली साधनासुद्धा तुमची पूर्ण होत नाही आणि तुम्ही आत्मलाभापर्यंत तर खूप दूरची गोष्ट आहे. जीवनातले सामान्य सुखसुद्धा तुम्ही व्यवस्थित प्राप्त करू शकत नाही, मानसिक शांती किंवा मानसिक समाधानसुद्धा तुम्ही व्यवस्थित प्राप्त करू शकत नाही. असे अनेक मनमुखी भक्ती करणारे, मनमुखी साधना करणारे अनेक लोक आहेत, त्यांना आजपर्यंत काही प्राप्त झालेलं नाही. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर स्वामींना गुरु नाही बनवलात तर मन तुमचं गुरु बनणार आहे आणि ज्याचा गुरु मन आहे त्याचं साधनेच्या मार्गावरून पतन निश्चित होत आहे. साधनेच्या मार्गावर तो व्यक्ती टिकू शकत नाही, त्याची साधनासुद्धा सफल होत नाही. त्यामुळं मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की तुम्ही स्वामींना गुरु बनवा आणि आपली जी साधना आहे, आपली जी उपासना आहे ही योग्य मार्गाने, योग्य दिशेने पुढे घेऊन चला.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, धनप्राप्तीसाठी, व्यवसायाची भरभराट होण्यासाठी, ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून, घरात सुख शांतीसाठी, मानसिक समाधानासाठी यंत्र, रुद्राक्ष, सिद्धरत्न, अंगठ्या, लॉकेट कोणते वापरावेत ते सांगा, असा प्रश्न आपल्याला आलेला आहे. तर हा प्रश्न सुशांत पवार दादांनी आपल्याला विचारलेला आहे, तर यांना तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करा.
तर हा जो प्रश्न ज्या दादाने विचारलेला आहे त्यांना मला एक सांगायचं आहे की जर अमुक रत्न घातल्यामुळं किंवा अमुक प्रकारचे यंत्र घरात ठेवल्यामुळं किंवा अमुक प्रकारच्या यंत्राची पूजा केल्यामुळं किंवा अमुक प्रकारचे अंगठ्या वगैरे जे काय असतात हे घातल्यामुळं जर आपली प्रगती होत असेल, असं जर असेल तर मी माझ्या हातामध्ये खूप साऱ्या अंगठ्या, पूर्ण बोटं भरतील एवढ्या अंगठ्या घालून घ्यायला तयार आहे. आणि सर्व यंत्राचं एका घरामध्ये पूर्ण एक खोली पूर्ण त्याच्यासाठी मी ठेवीन राखीव अशी. त्यामध्ये फक्त सगळ्या यंत्राची पूजा, त्या यंत्राची सेवा, त्या यंत्राचं जे काय असेल ते करत जाईन मी. आणि कुठल्या रत्नामुळं जर मानसिक समाधान जर भेटत असेल तर खूप रत्न मी खरेदीसुद्धा करायला तयार आहे. पण या सर्व गोष्टीसाठी मला त्याच्या शुद्धतेची गॅरंटी कोण देणार? मला या सर्व गोष्टीच्या शुद्धतेची खात्री कोण देणार? त्याच्या शुद्धतेची पडताळणी कोण करणार? कशा पद्धतीने करणार? आपल्या शास्त्रामध्ये यंत्र, तंत्र, मंत्र, ज्योतिष ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. ह्या सर्व गोष्टी खऱ्या आहेत, पण आज त्या लायक व्यक्ती राहिलेली नाही. ज्योतिषाचं ते ज्ञान देणारा व्यक्ती आज राहिलेला नाही. जर एवढं सखोल ज्ञान ठेवणारा एखादा व्यक्ती जर कुठं असेल तर तो आपल्याला माहिती नसतो. आणि आजकाल जे ज्योतिष उभं केलं जायला लागलेलं आहे, आजकाल हे सगळं ॲस्ट्रॉलॉजीच्या नावाखाली जे काय उभं करायला लागलेत किंवा अमुक यंत्र, अमुक रत्न, अमुक अंगठ्या, अमुक प्रकारच्या अमुक गोष्टी घ्या तुम्ही, म्हणजे असं होईल तसं होईल, ह्या सर्व ज्या गोष्टी सांगितल्या जायला लागलेत याच्या मागं फक्त बिझनेस आहे, याच्यामागे भक्ती नाही आहे, याच्यामागे शुद्धता नाही आहे. शुद्धतेचं प्रमाणपत्र कोण देणार आहे तुम्हाला? जे मार्केटमध्ये तुम्हाला यंत्र भेटतात किंवा जे यंत्र बनवले जातात किंवा तुम्हाला जे तांब्याच्या पात्रावरती कोरीव यंत्र भेटतात, ह्या सर्व यंत्रांची पडताळणी तुम्ही कशा रीतीने करणार, ते शुद्ध किती आहेत? यंत्रामध्ये असं आहे, तुम्ही थोडीशी चूक सुद्धा करू शकत नाही. जर थोडीशी चूक जरी झाली त्याच्यामध्ये हे यंत्र बनवत असताना, तर त्याचा निगेटिव्ह परिणाम तुमच्यावर होऊ शकतो. त्या यंत्राला जर त्याने सिद्ध केलेलं नसेल आणि त्या यंत्रामध्ये थोडीशी काही जरी नॉर्मल जरी चूक असेल तर तुमच्या जीवनावरती, तुमच्या मानसिकतेवरती, तुमच्या आरोग्यावरती, तुमच्या परिवारावरती, तुमच्या कुटुंबावरती याचा खूप सखोल परिणाम व्हायला सुरुवात होतो. आणि सर्वात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की जर त्या गोष्टीची शुद्धता तुम्ही स्वतः पडताळून पाहू शकत नसाल तर त्या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा, कारण त्याच्यामध्ये जर काही चूक भूल असेल तर त्याचे परिणाम विनाकारण तुम्हाला भोगावे लागतात, तेही पैसे देऊन. आणि कधीकधी मला एक आश्चर्य वाटतं आहे, कधीकधी मला एक प्रश्न पडतो की हे नवीन नवीन ज्या यंत्रांचं उगम होत आहे, नवीन नवीन जे यंत्र मार्केटमध्ये येत आहेत, ह्या सर्व यंत्रांचा जन्म कुठून व्हायला लागलेला आहे? कुठल्या शास्त्रामध्ये याचं वर्णन आहे? कुठल्या शास्त्रामध्ये हे सांगितलेलं आहे सगळं? जे यंत्र सांगितलेलं आहेत ना, ते यंत्र तुम्हाला ताम्रपत्रावरती बनवावे लागतात. तर मला सर्वांना एकच सांगायचं आहे, कुठलीही अंगठी तुम्हाला काहीही करू शकत नाही, कुठलं रत्न तुम्हाला काहीही करू शकत नाही.
कुठलं यंत्र तुम्हाला काहीही करू शकत नाही जर तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये स्ट्रॉंग असाल. त्यामुळे मला सर्वांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की कुठलीही अंगठी धारण केल्यामुळं तुमचं भाग्य उजळत नाही किंवा कुठलंही रत्न धारण केल्यामुळं तुम्हाला खूप मोठं मानसिक समाधान भेटणार आहे अशातलाही भाग नाही. कुठलेही यंत्र घरात आणून बसवल्यामुळे धनप्राप्ती होईल, पैशाचा पाऊस पडेल, अशा जे प्रकार आहेत ना, या सर्व गोष्टीपासून बाजूला निघा. अशा कुठल्याही गोष्टीला बळी पडून आपले पैसे बर्बाद करू नका. धनवर्षा होईल का नाही माहिती नाही, पण धन नक्की बर्बाद होणार आहे. याच्यामध्ये तुमचा वेळ बर्बाद होणार आहे आणि त्याबरोबर त्या गोष्टीमध्ये जर काही खोट असेल, चूक असेल, त्या गोष्टीमध्ये जर काही त्रुटी असेल तर त्याचे निगेटिव्ह परिणाम तुम्हाला हमखास भोगावे लागणार आहेत. तर त्यामुळे या सर्व गोष्टीपासून दूर राहा, शुद्ध भक्ती करा, शास्त्राचा आधार घेऊन अध्यात्माच्या मार्गावरती चालत राहा. तिथे तुम्हाला कुठल्याही अंगठीची गरज पडत नाही किंवा कुठल्याही रत्नाची गरज पडत नाही किंवा कुठल्याच गोष्टीची गरज पडत नाही. संतांनी सांगितल्याप्रमाणे, शास्त्रांनी सांगितल्याप्रमाणे गळ्यामध्ये एक तुळशीची माळा धारण करा किंवा रुद्राक्षाची माळ धारण करा, तेवढंच खूप आहे, बाकी काहीही करण्याची गरज नाही. जर तुमची आध्यात्मिक शक्ती स्ट्रॉंग असेल, आध्यात्मिक ऊर्जा जर तुमची स्ट्रॉंग असेल तर कुठल्याही निगेटिव्ह गोष्टीचा तुमच्यावर काहीही परिणाम होत नाही. त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीला बळी न पडता शुद्ध सात्विक भक्ती करा, त्यातच सर्वांचं कल्याण आहे.
तर पुढचा एक आपला शेवटचा प्रश्न आहे, ते आपल्याला एका दादाने विचारलेला आहे. स्वामी सेवा, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृत, श्रीपाद वल्लभ चरित्र पारायण याला सोडून तुम्ही जे आत्मज्ञान, आत्मबोध, आत्मकल्याण या गोष्टी सांगता त्या काही वेगळ्या आहेत का? त्यासाठी काही वेगळी साधना करावी लागते का? असा एक प्रश्न आपल्याला आलेला आहे.
तर याच्यामध्ये कसं आहे, जसं जसं आपण अध्यात्माच्या मार्गावरती पुढे जात असतो त्या त्या पद्धतीनं वेगवेगळ्या साधना आपल्याला कराव्या लागतात. एक साधारण उदाहरण जर घ्यायचं म्हटलं, आपण बालवाडीत होतो त्यावेळेसचं शिक्षण आपलं वेगळं होतं. आपण पहिलीला गेलो त्यावेळेचं शिक्षण वेगळं होतं आपलं. असं शिक्षण घेत घेत ज्यावेळेस आपण दहावीला आलो त्यावेळेस आपलं शिक्षण वेगळं होतं. अगदी त्याच पद्धतीनं अध्यात्मामध्ये सुद्धा साधनेच्या इयत्ता ठरलेलं आहे. जोपर्यंत आपण सामान्य अवस्थेला आहे त्या ठिकाणी वेगळ्या साधना आहे, त्या ठिकाणी वेगळी उपासना आहे. जशी तुमची आंतरिक तडप वाढत जाते आणि ज्यावेळेस तुमची दृष्टी आत्मबोधाकडे वळायला लागते, आत्मज्ञानाकडे तुमची दृष्टी वळायला लागते आणि आत्मज्ञानाबद्दल, आत्मबोधाबद्दल ज्यावेळेस तुमच्यामध्ये जिज्ञासा निर्माण होते त्यावेळेस तुमचं साधना वेगळे असणार आहे, त्यावेळेस तुमचे भाव वेगळे असणार आहेत, तुमची अवस्था वेगळी असणार आहे. मग त्या त्या पद्धतीनुसार ते प्राथमिक कुठल्या उपासना करायच्या, त्याच्या पुढच्या उपासना कुठल्या करायच्या. मग हे उपासना करत करत ज्यावेळेस तुमची हळूहळू देहबुद्धी नष्ट व्हायला लागते किंवा आपण आपल्या जीवनाचं सार काय आहे, लक्ष काय आहे, आपल्याला काय प्राप्त करायचं आहे, पृथ्वीवरती कशाला आलो आपण, ह्या गोष्टी उद्देश काय, ह्या गोष्टीपर्यंत ज्यावेळेस आपण पोहोचतो त्यावेळेस मग ते प्रश्न आपल्याला आतून पाडायला लागतात.
उद्देश काय?
मग तेच प्रश्न आपल्याला ह्या साधनेत घेऊन जातात. तर त्या त्या अवस्थेनुसार त्या त्या साधना असतात, वेगवेगळ्या साधना असतात. आणि त्यातल्या त्यात एक गोष्ट सांगायची म्हणजे आत्मबोध किंवा आत्मज्ञानाची जी साधना आहे ती जी यात्रा आहे, ती यात्रा ज्यावेळेस सुरुवात होते ती ध्यानापासून सुरुवात होते. त्यामुळं आपण दैनंदिन जीवनात सुद्धा थोडं थोडं ध्यान करणं आवश्यक आहे. आणि ध्यान आपण जसं सुरू करतो तसे तसे आपल्याबद्दल, आत्मज्ञानाबद्दल, आत्मबोधाबद्दल, आत्मसाक्षात्काराबद्दल आपल्यामध्ये जिज्ञासा निर्माण व्हायला सुरुवात होते. आणि ती जिज्ञासाच आपल्याला बरोबर योग्य त्या साधनेपर्यंत, योग्य त्या मार्गावरती, योग्य त्या सद्गुरूपर्यंत आपल्याला येऊन पोहोचवत असते. तर प्रत्येकाच्या अवस्थेनुसार, प्रत्येकाच्या आतील ओढीनुसार, प्रत्येकाच्या आतील जिज्ञासेनुसार आणि आतील जी तडप आहे व्यक्तीची त्यानुसार प्रत्येकाची साधना वेगवेगळी ठरलेली आहे. तर याच्यामध्ये ज्या दादाने प्रश्न विचारलेला आहे असेच प्रश्न निर्माण होत असतात. आपल्यालाही कळत नाही हे प्रश्न आपल्यामध्ये काय उठायला लागले, असे प्रश्न आपल्या मनामध्ये काय यायला लागले. तर यामध्ये काय असतं, सद्गुरूंचीच प्रेरणा असते, भगवंताची कृपा असते आणि ते कुठंतरी आपल्याला आत्मबोधाकडे, कुठंतरी ते आपल्याला आत्मसाक्षात्काराकडे, आत्मज्ञानाकडे वळवत असतात. जीवनाचे जे आपलं अंतिम लक्ष आहे तिकडं आपल्याला ते वळवत असतात. तर त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या इच्छेने त्या गोष्टी होत असतात. अगदी जसं याचं एखादं छोटंसं उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर एखाद्या स्त्रीला 3 मुलं आहेत म्हणून समजा, आणि ते तिन्ही मुलं सारखीच आहेत तिला. ते तिन्ही मुलासाठी आईचं प्रेम जे आहे ते समानच आहे. एक मूल आहे 6 महिन्याचं वर्षाचं आहे, दुसरं मूल जे आहे ते 10 वर्षाचं आहे, तिसरं जे आहे ते 25 वर्षाचं, असं समजा आपण. तर आहारामध्ये सर्वांना आईसारखंच देते का? जसं मोठ्या मुलाला देत आहे त्याला जी भाजी बनवलेली ती देत नाही ती लहान मुलाला, किंवा लहान मुलाला जे आहार दिला जायला लागला आहे तो आहार ते 25 वर्षाच्या मुलाला देत नाही. तर याच्यामध्ये लहान मुलाची जी अवस्था आहे, त्याची जी क्षमता आहे, त्याला जी भूक आहे, त्याची भूक पाहून त्याला देत असे आहे. आणि दुसऱ्याची जी क्षमता आहे, त्याची पचनशक्ती किती आहे, तो काय पचवू शकतो आणि त्याला काय द्यायचं, हे आई करते. आई भेदभाव करत नसते, योग्यतेनुसार देत असते. अगदी त्याप्रमाणे अध्यात्मामध्ये आपली जशी जशी योग्यता वाढत जाते, आपण जसं जसं एक एक पायरी ओलांडत पुढे जात असतो त्या त्या पद्धतीनं आपल्याला साधना वेगवेगळ्या कराव्या लागतात. ज्यावेळेस आपल्या सर्व इच्छा अपेक्षा संपून जातात, काहीच कुठलीच इच्छा राहत नाही, कसलीच इच्छा राहत नाही. आपण भक्ती काय करतो, साधना काय करतो, याच्यामागे काहीच उद्देश. अगदी जसं भगवंताच्या एका आरतीमध्ये सांगितलेलं आहे, तेरा तुझको अर्पण क्या लागे मोरा. हा मी कशासाठी करत आहे, मला काहीही नको आहे, मला मी पूर्णपणे तुला शरणागत आहे, मी पूर्णपणे तुला समर्पित आहे. अशा प्रकारची ज्यावेळेस अनन्य भक्ती आपण करतो, ज्यावेळेस अशा प्रकारची निस्वार्थ भक्ती आपण करायला लागतो, समर्पणाने भरलेली भक्ती करतो, त्यावेळेस ही भूक आपल्यात ॲटोमॅटिकली निर्माण व्हायला सुरुवात होते. त्यावेळेस आपल्याला ती ओढ आतून निर्माण व्हायला सुरुवात होते. तर हे सर्व जे आहे ते त्या त्या इयत्तेनुसार आहे. आपण ज्या इयत्तेपर्यंत पोहोचलेलो आहोत त्या इयत्तेनुसार आपल्याला अभ्यासक्रम दिला जातो, त्या इयत्तेनुसार आपल्याला अभ्यास करवून घेतला जातो, त्या इयत्तेनुसार आपल्याला मार्गदर्शन भेटत असतं.
तर हे सर्व गुरु करत असतात, भगवंत करत असतात. आणि असे प्रश्न आपल्यामध्ये जागृत व्हायला लागले म्हणजे आपण समजून घ्यायचं की आपलं कल्याण निश्चित आहे. तर एवढं मी सांगू इच्छितो.
तर आपण जे सर्वसाधारण प्रश्न घेतलो होतो त्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्ही खूप समाधानकारक दिलात आणि या सर्व प्रश्नामधून तुम्हालाही समाधानकारक उत्तर भेटलं असेल असं अपेक्षा करते. तर तुम्ही गुरुबद्दल जे काही भरपूर सारे प्रश्न आपल्याला पाठवले होते ते सर्व प्रश्न डिटेलमध्ये आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये गुरुबद्दल सर्व काही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर गुरुबद्दल आपण जो व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे तो व्हिडिओही येत्या रविवारपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती नक्की टाकू. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही याची मी तुम्हाला खात्री देते. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून तुमचं प्रेम नक्की व्यक्त करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये गुरुच्या संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.